नमस्कार, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया आजची विशेष बातमी.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.